मुख्य मंदिराच्या माझ्या मागे जे बघताय ते मुख्य मंदिर आहे आणि मुख्य मंदिराच्या लागूनच बाजूला हे लिंगायत म्हणून हॉटेल आहे. खूप सुंदर असे रूम्स आहेत. रूम आतून कसे दिसतात ते आपण दाखवलं तुम्हाला. तर मंदिराच्या एकतर जवळ असल्याकारणाने हे खूप कामाला येईल तुम्हाला आणि ही इन्फॉर्मेशन. तर मंदिराच्या अगदी जवळ आहे ते आणि रूम खूप साफसुथरे आणि चांगले व्यवस्थितपणे आहेत. तर रिकमेंडेबल आहे. रूम आतून दाखवलं तुम्हाला. Let's see. आता बरोबर ह्याच हॉटेलच्या समोर तुम्हाला शेअरिंग रिक्षावाले मिळतील, जे दोनशे रुपयामध्ये तुम्हाला पाच ठिकाणं, पाच मंदिरं आणि डॅम असं सगळं फिरवतील. तर आपण आता त्या रिक्षावाल्याशी बोलणं झालं आहे माझं, तर आपण त्या रिक्षावाल्याच्या दिशेने चाललो बरोबर ह्या हॉटेलच्या समोर. म्हणजे मग मुख्य मंदिर पण जवळ आहे आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या तुम्हाला जवळ बसतील. तर दिवस दुसरा आणि आपण हे सगळं करणार आहोत. कितने जगह पे घूमने वाले हम लोग?
साक्षी मंदिर, अटकेश्वर, ललिता देवीपीठम, पालाधारी, पंचधारी और श्रीशैल शिखर दर्शन, बाद में Srisailam dam.
अटकेश्वर, हाँ, ये सब घूमने में कितना टाइम लग जाता है?
Minimum to minimum two and half hours, नहीं तो थ्री आवर्स.
तर हे दादांचा नंबर मी तुम्हाला खाली देतो आणि हे आपल्याला सगळं फिरवणार आहे तिथून. तर शॉर्ट्समध्ये लोकल सायन्ससाठी खूप सुंदर माणूस आहे. तर ह्याचा नंबर आणि नाव इलियास म्हणून नाव आहे आणि नंबर दोन्ही घालतो. सलाम वालेकुम सलाम. चला निकिता, स्टार्ट करूया आपण जर्नी.
Yes, bye.
पहिलं जे फिरवायचं ठिकाण आहे ते आहे साक्षी गणपती. तर त्या मंदिरात आम्ही आलो आहे. थोडीशी लाईन आहे, मला वाटतं एक दहा मिनिटात दर्शन होईल आपलं.
अ, मला असं वाटतं थोडं थोडं हे स्टोरी आता माहीत नाही कन्फर्म नाही. हे जे परिक्रमा केलेले अ, म्हणजे अ, शंकर भगवान आणि पार्वती माताचा ते साक्षी घेऊन जे परिक्रमा केलेले, तो हा साक्षी केलेला.
ओके ओके ओके
ते जे कॉम्पिटिशन शर्ट लागलेली
अच्छा, ते जगाला फिरायचं म्हणून आई वडिलांना साक्षी ठेवून जे त्यांच्यासोबत परिक्रमा घेतली बहुतेक, त्यामुळे असं गणपतीच असेल. आपण बघू त्याचा पूर्ण इतिहास माहिती काढू शकतो, काय असेल काय नाही ते. कारण का हे आम्हाला इथे आल्यावर कळलं, रिक्षावाला आणि वगैरे ते तुम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला पाच मंदिरं फिरवू आणि एक डॅम्प आहे तो फिरवू. तर ते per person two hundred rupees charge करतात आणि तुम्हाला असले सगळे जे स्थळ आहेत ते फिरवतात.
रिच्युअल्स पण आहे I guess, ते लोक बैठक काढतायत.
पाच मंदिरापैकी एक मंदिर आहे जे पा हार्डली पाच सहा मिनिटात होतं तुमचं. तर नंतर बाहेर असा मावा खायला मिळेल तुम्हाला. हे काय आहे? करवंद.
रोडला खाली उतरला तुम्ही काही सीड्या, मला वाटतं एक पन्नास एक सीड्या आहेत की पालधारा आणि पंचधारा म्हणून एक स्थळ आहे. खूप छान स्थळ आहे. एक वाहता झरझरा पण आहे आणि मंदिरे पण आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला खूप सुंदर असं एक देवाचं दर्शन मिळेल. आणि जो ट्वेंटी टू हंड्रेड रुपीचा जो पॅकेज आहे त्या पॅकेजमध्ये हे सुद्धा इन्व्हॉल्व आहे. तर अशी पाच ठिकाणामधली जी मंदिर आहेत ते आजूबाजूला आहेत ॲक्च्युली. तसं काय म्हणता येणार नाही, पण ठीक आहे, फिरला तरी चालेल, नाही फिरला तरी चालेल. त्यापैकी हे एक सुंदर ठिकाण वाटलं मला. तर एक झरासुद्धा आहे, मे बी तो पावसाळ्यानंतर नसेल.
आणि इकडचा इम्पॉर्टन्स म्हणजे आदी शंकराचार्यांचा इथे प्रेझेन्स.
हो, त्यांचं वास्तव्य होते इथे आणि त्यांचं मंदिरसुद्धा आपल्या पाठी छोटं तुम्ही बघत असाल तर आहे. आणि माझ्या मागेच मंदिर आहे, पाठी तो एक झरझर आहे, झरा आहे, झरझरा काय म्हणतो मी, झरा आहे. आणि पूर्ण हा जो विभाग आहे तो जंगलातला आहे. म्हणजे मागे माझ्या बघत असाल तुम्ही तर पूर्ण हे बघा हे जंगल आहे, पूर्ण डोंगर दऱ्याने व्यापलेलं आहे. खूप सुंदर असं जंगल आहे. त्यामुळे हे असं एक प्रेक्षणीय स्थळ असं आहे. आता एक हिडन वॉटरफॉल बघायला पण आम्ही चाललोय. Hidden waterfall.
काय बघून आला मित्र बिपिन?
<laughs> नाव थोडा डिफिकल्ट आहे.
पालधारा पंचधारा.
पालधारा पंचधारा. तर दोन ठिकाण आहेत, म्हणजे एक स्टार्टिंगला टेम्पल आहे आणि एंडमध्ये वॉटरफॉल आहे.
ओके,
वॉटरफॉल आता सध्या पाऊस जास्त नाही आहे तर थोडा कमी आहे, बट आहे बऱ्यापैकी आहे.
छोटासा आहे, बघणारं ठिकाण आहे,
हा, येऊ शकता. एवढं लांब आलाय तर तुम्ही बघूनच जा एकदा.
एकदा व्हिजिट देण्यासारखं.
हां हां
एका शिवमंदिरात आम्ही आलो, त्याचं नाव आम्हाला विचारू नका, नाव आम्ही नंतर सांगतो. तर ते शिवलिंग आहे उंचावर इथे वरती. आणि ट्वेंटी रुपीज ट्वेंटी रुपीज ना रे, ट्वेंटी रुपीज पर हेड तुम्हाला इथे तिकीट काढावं लागेल. म्हणजे जी पाच मंदिरं फिरलो आम्ही त्यापैकी हे एकमेव मंदिर आहे ज्याला आम्हाला पैसे पे करावे लागले, तिकीट पे करावे लागले. आणि ऑटोला खूप छान आहे, त्याने प्रॉपर तो फिरवतो. आणि let see वरती काय ते बघू, कळत नाही आहे. लोकांनी लाईन तर लावली, मागे पण लाईन आहे आणि पूर्ण लाईन बघताय तुम्ही इथे,
वेदर भरपूर छान दिसतोय, तुम्ही बघू शकता. पाठीमागे एकदम चांगला क्लाउड झालाय, थोडीशी गर्दी आहे.
बऱ्यापैकी गर्दी आहे.
एक्सपिरियन्स है, देखोगे तो अच्छी चीज है.
बिपिन मंदिरात यायला पाहिजे काय?
नाही नाही, गरज नाही. व्ह्यू साठी आलात ना तर एक काम करा, वरती म्हणजे गर्दी नसेल तर येऊन जावं, की नाहीतर फक्त खाली फोटोज वगैरे काढा आणि व्ह्यूज वगैरे चांगले.
मंदिरामध्ये एंट्री वीस रुपये आणि बँगलोरचे दहा रुपये वेगळे.
हां, त्यापेक्षा त्यापेक्षा ना साईडनं न जाता तिकडून I think फिरून आलात तर पैसे नाही लागणार, फक्त वरचे जायचे पैसे आहेत,
नाही, हे मंदिर नाही केलं तरी चालेल, काय गरज नाही आहे.
काही गरज नाही आहे.
हां, इथे अशी मान्यता आहे.
इथे अशी मान्यता आहे, वरती जो नंदी आहे त्या नंदीच्या शिंगावर असा हात ठेवून पाहिलं तर समोर मोक्ष मिळतो आणि कळस दिसला तर मंदिराचा, अशी मान्यता आहे. तो नंदी पण पुराण तर वाटत नाही मला, तर हे केलं नाही केलं तरी चालेल. तर एकंदरीत एक तास आमचा इकडे गेला त्या व्ह्यूच्या चक्करमध्ये आणि व्ह्यू तर मिळाला नाही, खूप अंधार पण झाला. तर यायचं असेल ह्या मंदिरामध्ये तर फार लवकर या, जेणेकरून व्ह्यू बघायला मिळेल. आणि पाठी खिडकी आहे जी ट्वेंटी रुपीज तिथे लिहिले बघा, तर ट्वेंटी रुपीज तुम्हाला तिकीट काढावं लागेल वरती पोचण्यासाठी. ते माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, वरती ट्वेंटी रुपीज आहे आणि बायकबरोबर जर हवा असेल तर दहा रुपये. एकंदरीत असा सगळा घोळ आहे, पण नाही केलं तर फार बरं आहे, उत्तम. तर ह्या मंदिराचं जे मंदिर आपण केलं त्या मंदिराचं नाव शिखरम, तर ते नाही केलं तरी चालेल, लक्षात असू दे, शिखरम म्हणून मंदिर आहे. बघा चाय पिण्या अगोदर फोटोग्राफी सुरू आहे बघा.
शुगर कम है, शुगर होना बोले तो डाल दो।
अच्छा नहीं है, है उन्होंने रखा है, आपको लगेगा तो डाल देना.
ओके, शुगर कम है, ओके
आपकी चाय बोले तो स्पून उल्टा रख के.
हाँ हाँ हाँ.
thank you thank you. कैसे आहे रे? चला बघूया चहा कशी आहे.
अभी तो झागी पिया रहेगा आपने,
हाँ, झागी मुंह में आया है, इसलिए मैं टेस्ट बता नहीं पाऊंगा. चला पूर्णपणे चहा बघतो पिऊया.
थोड़ा श- शक्कर कम है.
साखर म्हणून एक्स्ट्रा दिली आहे. ठीक आहे. संध्याकाळी आता डॅमवरून रिटर्न येताना आम्ही एक चायचं दुकान शोधलं आणि चहा प्यायला बसलो.
बट अच्छा है,
तर कुल्लरमध्ये तंदूरवाला असा चहा आहे, तर नक्की तो एक नंबर, काहीतरी वेगळं.
एक नंबर है, थोड़ा अलग टेस्ट बट अच्छा लगा.
भाभी लगाती है ये वाला?
भाभी टिकली.
अच्छा, उससे भी छोटा रखा है उन्होंने.
चाहिए भाई आपको एक?
भाई जलाते ही नहीं है.
ఎంత బాబు?
स्कैनर दो ना.
सौ रुपये द्या ठीक है ना, अच्छा लगा.
तर धावत धावत डेपोवरून एक ए सी बस पकडली, जी सातशे रुपये घेते आणि हैदराबादला सोडते. बस फुल ए सी आहे, मस्त आहे. आणि आता श्रीशैलम डेपोमधून आम्ही हैदराबादला स्टेशनला चाललो आहे. तर हा जो प्रवास आहे तो सहा सात तासाचा प्रवास असतो. येताना आम्ही नॉन ए सी बस घेतली. आता येताना जाताना बस ए सी बस आहे. कुशन वगैरे चांगले आहेत, तुम्ही बघू शकता. तर बसेस तुम्हाला लगेच मिळतात, फक्त जास्त लेट करू नका, कारण का सहा नंतर बसेसमध्ये जंगल एरिया ना, फॉरेस्ट चालत नाही. तर तुम्ही दिवसभरात तुम्हाला एक एक तासाने बसेस मिळतील आणि चॉईस आहे, A C, non A C, local, तुम्हाला सगळ्या बसेस आहेत तिथून. तर ट्रान्सपोर्टचा काही इश्यू नाही आहे. आणि मंदिर इथून अवघ्या डेपोपासून चाललात तुम्ही तर सहा सात मिनिटावरती मंदिर आहे, तेवढं जवळ मंदिर आहे. तर सगळ्या गोष्टी जवळजवळ आहेत. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की मला खाली कमेंट्समध्ये विचारा. या तुम्हाला हॉटेलचे नाव हवे असतील, या नंबर हवे असतील, या ऑटोवाला हवे असेल, तसा ब्लॉगमध्ये सगळं मेन्शन केलंय मी. तर हा माझा प्रवास कसा होता, कसा राहिला तुम्हाला माहिती ब्लॉगद्वारे, तर मला नक्की कळवा. अजून तुम्हाला काय बघायला आवडेल या कुठल्या ठिकाणी मी व्हिजिट दिलेला आवडेल हे नक्की मला कळवा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट पाहतो, तर कमेंट्स नक्की करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण श्रीशैलमपासून ते हैदराबादचा प्रवास आहे त्याचा एक वेगळा ब्लॉग बनवू. ठीक आहे, चला, टेक केअर.